एक महत्त्वाचा मुद्दा आहे. विनाकारण नाही का हा याला नाही का हा मुद्दा डायव्हर्ट करण्याचा आहे. म्हणजे आपल्याला नाही का चुकीच्या पद्धतीनं कसं आपल्याला हे करणं आहे, ही शासन नाही का म्हणजे सुनियोजित कट आहे. आणि त्या दिवशी जो झाला जो त्या तो जो माणूस व्यक्ती होता त्यांनी जो जी घटना केली त्या घटनेच्या निषेधार्थ म्हणून जे आपले भीम सैनिक लोकशाही पद्धतीने जे आंदोलन करत होते जे आंदोलन करत होते आणि लोकशाही पद्धतीने आंदोलन करत होते आणि लोकशाही पद्धतीने आंदोलन करत असताना सर्वप्रथम मला हे म्हणायचं की या सरकारनं त्याचे जे मुळात जे पाळण्यात पाय दिसतेत, मुलाचे पाळण्यात पाय दिसतेत, तसे या सरकारचे पाय आणि सापासारखी जी जात आहे याची ती जात यानं दाखवली शेवटी. आणि दलितावर जे अन्याय करायची यानं पद्धत सोडलेली नाही आणि त्यांना जाणून बुजून नियोजित त्यांना दलितावर अन्याय आणि अत्याचार केली. आणि मला एक म्हणायचं की बा तुम्हाला या अमानुष मारहाण करायची अधिकार कोणा दिला आणि दिला असाल तर तुम्ही एवढा एवढा का तुम्ही मारू शकता त्या एखाद्या म्हणजे तुम्हाला त्यांना पकडून त्यांच्या विरोधात तुम्ही कारवाई करू शकता, त्यांना पकडून तुम्हाला तुम्हाला शासनाने दिलेले त्या त्यानुसार तुम्ही त्या पद्धतीनं शासन कोर्ट कोर्टात नेऊ शकता. तुम्ही तुम्हाला हे सगळं नियोजन असताना सुद्धा तुम्ही नियो तुम्ही नियोजित कट केला आणि नियोजित कटीमुळं तुम्ही एखाद्या एका दलित मुलाचा जीव घेतला. विशेष म्हणजे तुमच्याकडे सगळ्या सुविधा होत्या, त्या सुविधा तुम्ही वापरल्या का? तुम्हाला ट्रीटमेंटसाठी मेडिकलला जावं लागतं, ते मेडिकल घेतलं का तुम्ही? ह्या पहा आता तुम्ही पुन्हा म्हणता बरं का देवेंद्र फडणवीस, तुम्ही त्याचा तुम्ही ऐका एक दोन शब्द, तो माणूस स्वतः काय म्हणतो की हा मनोरुग्ण होता. अरे गध्या बिन आकल्या तुला बसवलं तिथं आम्ही बसवलं, आम्ही मतदान दिलं, सगळ्या लोकांना मतदान दिलं आणि तू म्हणतो की हा मनोरुग्ण होता. तुझं काम होतं अगोदर तो मनोरुग्ण आहे का कोण आहे काय म्हणून. हम्म परंतु लोकशाही पद्धतीनं जे चालू आहे, लोकशाही पद्धतीनं तुम्ही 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 ऑर्डर करता पोलिसाला आणि पोलिसाच्या माध्यमातून मारायला लावता. हे मी म्हणतो आज माझी एक कळकळीची विनंती आहे तहसीलदाराच्या माध्यमातून यांना हा प्रश्न कळायला पाहिजे. त्यांनी नाही का तिथं काय झालं काय नाही त्याची चौकशी करून आणि सर्वांच्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यात यावा अशी विनंती करतो. माझी दोन.